राम कृष्ण हरी माऊली. गेल्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आपण दर्शन घेत आहोत पंढरपुरातील कैकाडी महाराज मठ. तर सुरू करूया पुढचा भाग. मठामध्ये दर्शन घेण्यासाठी आलेली लोक फोटो काढण्याचा आनंदही लुटत होते. ह्या मठामध्ये आपल्याला रामायण आणि महाभारतातील काही दृश्येही मूर्तिरूपाने बघायला मिळतात. तसेच जगातील जगन्नाथपुरी मंदिर याचेही दर्शन इथे घडते. आता आपण खालून पुन्हा वरच्या भागात मठ बघण्यासाठी आलो आहे. चला आता जाऊया गरुडाच्या पोटाच्या आतमध्ये. आता ह्या मठाचे दर्शन घेतल्यानंतर आपण जाणार आहोत पुढील मठामध्ये आणि त्या मठाचे नाव आहे तनपुरे महाराज मठ. तर आपण हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि विविध देवदेवतांचे तसेच आपल्या बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन अवश्य घ्या. आता आपण आलेलो आहे तनपुरे महाराज मठ. ह्या मठाचे वैशिष्ट्य म्हणजे ह्या मठाच्या मुख्य द्वारावर सर्वात वरती मारुतीरायांची मूर्ती बसवण्यात आलेली आहे. तसेच मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये भक्तनिवासही उभारण्यात आलेले आहेत. चला आता आपण घेऊया महाराष्ट्रातील तसेच जगातील बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन. अगदी शांत चित्ताने हा व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या मठामध्ये शांततेचे वातावरण असते, कोणताही गडबड गोंधळ नसतो.
तुम्हीही पंढरपूरला आल्यावर या तनपुरे महाराजांच्या मठाचे दर्शन अवश्य घ्या. माऊली, आता आपण व्हिडिओच्या पुढच्या आणि शेवटच्या टप्प्याकडे पोचणार आहोत. पुढचा टप्पा म्हणजे एकादशी आणि एकादशी निमित्त पंढरपुरामध्ये विविध दिंड्या येत असतात आणि त्यांचे दर्शन आम्ही तुम्हाला घडवणार आहोत. आणि सुंदर आणि सजवलेले विठ्ठल मंदिरही बघायला मिळणार आहे. तर आमच्या व्हिडिओचा पुढील भाग नक्की बघा. राम कृष्ण हरी.